इथं मालोजीराजेंचं समाधी इंदापूरकरांसाठी शर्मेची बाब आहे. इंदापूरकरांना येत नाही की मालोजीराजेंचं समाधीस्थळ कुठे आहे आणि किंवा काय. तर आज हे सकाळपासून सांगतंय की मोर्चा करू नका, अतिक्रमण काढलं जातंय. तर ते अतिक्रमण काढलं जात असताना माझा प्रशासनाला प्रश्न आहे की ते समाधीस्थळ कुठे आहे हे फक्त आमदार महेश दादा लांडगे यांना दाखवून देण्यात यावे. तर हाच तमाम हिंदू समाज हा इथल्या प्रशासनाचा सत्कार केल्याशिवाय राहणार नाही. आणि मी माझे दोन शब्द थांबवतो.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय शिवाजी, जय भवानी,
जय भवानी, जय शिवाजी.
आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा वीर सरदार मालोजीराजे भोसले यांच्या गडीवरील अतिक्रमण काढण्याच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी आपण हिंगणगाव पाटी या ठिकाणी रस्ता रोको आंदोलनाचं नियोजन या ठिकाणी केलं आहे. या करत असताना साहेब आपण गेली दोन वर्ष झालं प्रशासनाशी पत्रव्यवहार करतोय, प्रशासनाशी मागणी करतोय की एक ऐतिहासिक ठेव आहे, ज्यांनी या हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकार केलं आणि या हिंदवी स्वराज्य स्थापन केलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांची आजोबांची समाधी मात्र आजपर्यंत स्वातंत्र्य झाली नव्हती. ही मोठी खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राला शोकांतिकाची गोष्ट आहे. साहेब, या इंदापूर तालुक्यामध्ये सोळाशे सहा साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबांचं या ठिकाणी युद्धामध्ये या ठिकाणी त्यांना वीरमरण त्या ठिकाणी प्राप्त झालं. वीरमरण त्या ठिकाणी प्राप्त झालं असताना या मालोजीराजेंची जागिरी म्हणून त्यांच्या त्या ठिकाणी आहे, परंतु त्या ठिकाणी होत असताना साहेब या इंदापूर तालुक्यामध्ये बेचाळीस कोटी रुपयाचा विकास आराखडा मालोजीराजेंच्या गडीचा विकास आराखडा त्या ठिकाणी आहे. परंतु बेचाळीस दादा बेचाळीस कोटी रुपयाचा विकास आराखडा असताना त्या विकास आराखड्यामध्ये मालोजीराजेंचं समाधीस्थळ पकडलं नाही, याचा जाब या ठिकाणी आम्हाला प्रशासनाला आणि पीडब्ल्यूडी ला त्या ठिकाणी विचारायचं आहे. साहेब, या जर स्ट्रक्चर बनवलं त्या स्ट्रक्चर आम्ही प्रशासनाला आणि पीडब्ल्यूडी ला वारंवार सांगत होतो की ही मालोजीराजेंची गडी ही स्वराज्य जगात दिसली पाहिजे, ही शिवसृष्टी दिसली पाहिजे, ती गडकिल्ला दिसला पाहिजे.
ऐका दादा, ते लिंक पाठवली का ते? हे बघा, माझाच मेसेज आहे.
साहेब, त्या एस्टिमेट मध्ये जर बघितलं तर काय पकडलंय? A V room, A C room, bed room, cinema hall, ticket hall. कुणाच्या पोटचा अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी पीडब्ल्यूडी ने एस्टिमेट बनवलं? आमचं मागणी आहे
जय श्रीराम.
साहेब, ही भूमी भूमी मालोजीराजेंची आहे. त्या मालोजीराजेंच्या भूमीवरती समाधी न पकडता तुम्ही त्या ठिकाणी चांद बीबी पकडता, तो त्या उरूसचा पैलवान त्या ठिकाणी पकडता आणि त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी मालोजीराजेंचं अस्तित्व त्या ठिकाणी संपून देण्याचा घाट त्या ठिकाणी त्या ठिकाणी शॉपिंग सेंटर बांधून दोन दोन लाख रुपयाचे भाडे त्या ठिकाणी कमवतात आणि आमची मालोजीराजेंची समाधी त्या ठिकाणी उचकडून टाकली जाते आणि पादुका इंद्रेश्वराच्या मंदिरात त्या ठिकाणी ठेवले जातात आणि चाळीस वर्ष आपण हिंदू त्या ठिकाणी सहन करतोय. म्हणून ही या ठिकाणी शरमेची गोष्ट आहे. त्यामुळे त्या ठिकाणी सन्मानाने सन्मानाने आणि मोठ्या संख्येने साहेब आपण ती मालोजी राजेंची जी समाधी आहे आणि ती पादुका आहे त्या ठिकाणी साहेब एक निकाल आपला येणं बाकी आहे समाधी स्थळाचा. चार दोन दिवसात साहेब ती निकाल लागेल आणि ती निकाल लागल्यानंतर साहेब महाराष्ट्र शासनामधून भरीव निधी साहेब तुम्हाला सांगतो मालोजी राजे समाधी स्थळासाठी टाकण्याची जबाबदारी आता महेशदादांची आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
साहेब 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 आपण या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी महेश दादांना भेटायला गेलो. दादांना आम्ही सगळं सविस्तर सांगितलं. दादा या मालोजी राजांच्या गडीवरच्या नावाखाली दुसऱ्याच्या ठिकाणी चालू आहे. त्या ठिकाणी मालोजी राजांची गडी न बांधता साहेब रेस्ट हाऊस बांधायचं काम चालू आहे अशी चर्चा सांगतो तुम्हाला सांगतो पब्लिक मध्ये आणि शिवप्रेमींच्या मध्ये आहे. त्यामुळे दादांना आम्ही भेटायला गेल्यानंतर दादांना आम्ही दादा आपण तुम्हाला सगळं स्ट्रक्चर सांगितलं, मालोजी राजांच्या गडीचा विचार सांगितला, सगळं सांगितलं. त्यावेळेस दादांनी जर पुण्यभूमी जर माझ्या पुण्यात असते आणि मालोजी राजांचं वास्तव जर त्या ठिकाणी असतं आणि त्यांची जर ही कर्मभूमी असते तर जगात एक नंबरचं मालोजी राजांचं स्मारक आणि ते त्या ठिकाणी करून दावलं त्यांना छत्रपती संभाजी महाराजांचं या ठिकाणी स्वराज्य रक्षकाचं आणि धर्मरक्षकाचं स्मारक कसं असावं अख्ख्या जगाला या वाट वाटावा असं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक बांधणारा एकमेव मंत्री जर कोण असेल आणि आमदार कोण असतील तर ते महेश दादा लांडगे असतील. त्याबद्दल सकल हिंदू समाज आणि इंदापूर तालुक्यांच्या वतीनं दादांचं या ठिकाणी मी आम्ही मनापूर्वक आभार आणि त्या कामाबद्दल त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. दादा तुम्ही त्या ठिकाणी भोसरीमध्ये ते बांधलं, आता इंदापूर तालुक्याची शिवसृष्टी जी आहे, आता जे मालोजी राजांचं स्मारक आहे ते स्मारक जे शंभूराजांचं तुम्ही जसं त्या ठिकाणी पिंपरी चिंचवडीमध्ये बांधताय त्याच धर्तीवरती आम्हाला या ठिकाणी मालोजी राजांचं भवन पाहिजे म्हणजे पाहिजे.
हाँ बोल ना. हॅलो. हाँ बोलो. हम्म.
आणि जोपर्यंत त्या स्ट्रक्चर मध्ये बदल करत नाहीत, प्रशासन आश्वासन देत नाही, तोपर्यंत साहेब आमची आता उठायची भूमिका इथून नाही आहे.
हाँ, रुको रुको, मैं फोन करता है तुमको.
खरं सांगायचं म्हणजे साहेब आम्ही दोन मोर्चे काढले.
हेलो.
आमदार नितेश राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हिंदू जन आक्रोश मोर्चा काढला.
वो गाड़ी लेके जाओ, मैं फोन करता है तुमको. मैं अभी थोड़ा बी, मैं बिजी हूँ थोड़ा.
त्यावेळेस आम्ही समंजसी भूमिका घेतली, चला ठीक आहे प्रशासन आपल्याला साथ देईल, प्रशासनाच्या माध्यमातून ते काढलं जाईल.
हाँ. हाँ ठीक है, लेके जाओ लेके जाओ तुम.
चार दोन महिने झालं आम्ही थांबलो साहेब.
हाँ.
त्यानंतर गोपीचंद पडळकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुणे सोलापूर नॅशनल सारखा तीन तास आम्ही हवे त्या ठिकाणी थांबवला. त्या हवे त्या ठिकाणी थांबवला असताना मुख्यमंत्री मोदी यांनी आम्हाला आश्वासन दिलं की मी आजच्या आज कलेक्टरांना आदेश देतोय की या गडीवरचं अतिक्रमण काढा आणि मालोजी राजांचं समाधीस्थळ त्या विकास आराखड्यामध्ये मंजूर करा.
हा, जाऊ दे त्यांना गाडी घेऊन. हा, जाऊ दे जाऊ दे. वजन व्यवस्थित घेतली का?
कलेक्टर साहेबांनी आम्हाला सांगितलं ते आम्ही मागण्या मान्य करतो आणि एकोणतीस तारखेला आम्ही या इंदापूरमध्ये येतो आणि आपण विषय मार्गी लावू.
बरं बरं, चालतंय, आलो मी आलो, उरकून बस. हो ये.
साहेब त्या ठिकाणी आलं नाही. साहेब आम्ही एक तारखेला पत्र दिलं प्रशासनाला की जे आमचा विषय आहे त्या विषय तुम्ही या ठिकाणी तडीत लावा, नाहीतर आम्ही एकोणतीस आपलं अकरा ऑगस्टला महेश दादांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करणार. साहेब, तुमची जास्ती एवढी घेतली प्रशासनानं की तुम्हाला सांगतो, आज त्या ठिकाणी गडीवरचं अतिक्रमण तर काढायचं त्या ठिकाणी चालू आहे. आम्ही एक तारखेला पत्र व्यवहार करतो आणि आठ तारखेला जमाबंदीचा आदेश जर तुम्ही देत असाल तर प्रशासनाला आमचं आंदोलन हाणून पडायचं होतं आणि आमच्यावरती गुन्हा दाखल करायचा होता. आणि या स्वराज्यासाठी पाठीवरती वार नाही घेता आलं तरी चाललं, नाही घेता आलं आम्हाला एवढं पुण्य आमचं नव्हतं, पण मालोजीराजेंच्या भूमीसाठी गुन्हा दाखल करून द्यायचं पुण्य आमच्या नशिबात आहे. ह्याच्यासारखा मोठी गोष्ट कुठली असू शकते. दादाच्या स्ट्रक्चर मधला बदल असेल, मालोजीराजेंचं समाधीस्थळ असेल आणि ती जोपर्यंत या साहेब साहेब प्रशासन ठोस या ठिकाणी कारवाई करत नाही आणि ठोस भूमिका प्रशासन सांगत नाही तोपर्यंत आम्हाला या ठिकाणी उठण्याची इच्छा नाही आहे. अशी सगळ्या शिवप्रेम्यांची भूमिका आहे आणि ती भूमिका साहेब आपण जे मार्गदर्शन करा जे असेल त्या तुमच्या मार्गदर्शनाखाली साहेब जी सांगतील ती पूर्व दिशा असेल. यानंतर एवढंच बोलतो, हा लढा आपल्याला अजून संपलेला नाहीये. एक लढाई जिंकली, अजून दोन लढाई बाकी आहेत. प्रशासनाने मनात आणलं तर दोन तासात निघतील, नसेल तर मग दोन वर्ष जरी चाललं तरी आंदोलन आपलं चालूच राहणार आहे. एवढं बोलतो आणि आपल्या सगळ्यांची या ठिकाणी रजा घेतो आणि सर्वांचं या ठिकाणी आपण जमला त्याबद्दल सर्व हिंदू समाजाचं या ठिकाणी मी मनपूर्वक आभार या ठिकाणी मानतो. एकदा महेश दादांसाठी आपण घोषणा द्यायच्यात. दादा त्या ठिकाणी पुण्याहून खास या ठिकाणी मालोजीराजेंसाठी या ठिकाणी आल्यात. महेश दादा तुम आगे बढो, महेश दादा तुम आगे बढो. धन्यवाद.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, धर्मवीर महेशदादा लांडगे साहेबांचा.
छत्रपती संभाजी महाराजांचा जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. खर तर आज आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा वीर सरदार मालोजीराजे भोसले यांची गडी व समाधी समाधी या गडीवर अतिक्रमण व त्या गडीची सुधारणा करून चांगल्या पद्धतीनं गडी निर्माण करण्यासाठी आज पिंपरी चिंचवडचे लोकप्रिय आमदार सन्माननीय महेशदादा लांडगे ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं महेशदादांचं मनपूर्वक असं स्वागत करतो. त्याचबरोबर आवर्जून प्रमुख वक्ते म्हणून इथं उपस्थित असलेले अनिलजी देऊळकर महाराज याही इथं उपस्थित आहेत, त्यांचं देखील मनापासून आभार व्यक्त करतो. माझ्या अगोदरच अनिकेतने महेशरावांनी आपल्या समोर इकडं सविस्तर भूमिका या ठिकाणी दादा मांडलेली आहे. खर तर आपल्या इंदापूर तालुका नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचीच ही इच्छा आहे महेश दादा की अतिशय सुंदर असं देखणं स्मारक हे इंदापूर शहरामध्ये या ठिकाणी व्हावं आणि ते अनेक दिवस झालं प्रलंबित काही ना काही कारणामुळे या ठिकाणी राहिलेलं आहे आणि याचा पुढाकार कुणीतरी सक्षमपणे ठामपणे घेतला पाहिजे यासाठी इथली सर्व कार्यकर्ते या ठिकाणी पुढाकार घेत होते, परंतु दाखवला आणि त्यांनी दाखवलेल्या रेट्या पुढं प्रशासन प्रशासनाला सुद्धा या ठिकाणी नमावं लागलं आणि तेथील कारवाई या ठिकाणी सुरू झालेली आहे. आपलं म्हणणं एवढंच आहे महेश दादा की आपलं जी छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा ज्यांचं इंदापूरमध्ये या ठिकाणी त्यांचे पाय लागले ती वीर मालोजी राजे यांची गडी सुंदर उभा राहिली पाहिजे एवढी प्रामाणिकपणे सगळ्यांची इच्छा आहे, बरोबर? आता ह्यामध्ये वाईट काय आहे मला सांगा. आपल्याला स्वाभाविक आहे, आपला अभिमान आहे, आपला सगळ्यांचे दैवत आहेत मालोजी राजे आणि त्यांची गडी त्यांचं स्मारक का चांगलं हो होऊ नये हे असं कुठल्याच मुलाला किंवा कुठल्याच युवकाला कुठल्याच ज्येष्ठांना वाटू शकत नाही. आणि म्हणून हे स्मारक अतिशय देखणं आणि जे पुढच्या पिढीसाठी चार पाच पिढीसाठी छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्यासाठी काय केलं, मालोजीराजेंनी काय केलं ह्या पुढच्या पिढीला माहिती व्हावं, ही ऐतिहासिक वारसा असलेला इंदापूर तालुका या वारशाची नोंद छत्रपती शिवाजी महाराजांच्या सगळ्या पुस्तकामध्ये देखील इंदापूरांचं नाव आहे, मालोजीराजेंचं नाव आहे आणि ते अधोरेखित ठेवणं, ते जागृत ठेवणं, तिथं चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी मालोजीराजेंची गडी व समाधीस्थळ चांगली व्हावी ही आपल्या सगळ्यांची युवकांची प्रामाणिक या ठिकाणी इच्छा आहे. आज तिथली या ठिकाणी आपलं दुसरं कोणालाही आम्हाला काही म्हणायचं नाही, फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की मालोजीराजेची गडी आणि आमची समाधी इतकी दिखणी व्हावी, जसं रायगड किल्ल्यावर जसं गेल्यानंतर आपल्याला अभिमान वाटतो तसं आमच्या मालोजीराजेच्या गडीवरती आल्यावर आमच्या सगळ्या पोरांची एक एक छाती इंच इंच फुगली पाहिजे, एवढं सुंदर त्या ठिकाणी स्मारक झालं पाहिजे ही प्रामाणिक इच्छा आहे. आणि यामध्ये मला मोदले महाराजांनी सांगितल्याप्रमाणे दादा आराखड्यामध्ये त्यांनी जो आराखडा दिलेला आहे.
मध्ये दुरुस्ती करणं गरजेचं आहे. कलेक्टर साहेबांपुढे बसणं गरजेचं आहे. यामध्ये कमिटी करावी, त्या कमिटीमध्ये काय सदस्यांची सदस्य त्या कमिटीमध्ये घ्यावी, त्या सदस्यांना बरोबर घ्यावं आणि कशा कशा पद्धतीने तो आराखडा केलेला आहे हो सगळ्यांना दाखवावा. त्यामध्ये जर शिवप्रेमींच्या काही सूचना असल्या तर त्या सूचना त्यामध्ये घ्याव्यात आणि त्या पद्धतीने एक सुंदर असं स्मारक मालोजीराजेंचं इंदापूर तालुक्यामध्ये व्हावं ही सगळ्यांची इच्छा आहे. आणि त्यासाठी आज महेश दादा पिंपरी चिंचवड वरून आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिले. आज महेश दादांना मग मी गाडी देताना सांगितलं, ते रात्री मुक्कामाला भीमाशंकरला होते, रात्रभर मंदिरामध्ये होते, अभिषेक केला आणि त्या भीमाशंकरवरनं अभिषेक करून आज इथं इकडे भीमाशंकर पुणे जिल्ह्याचं दुसरं टोक आणि सोलापूरचं ही शेवटचं लास्ट टोक. मी महेश दादाला म्हणलं शंभू महादेवाच्या मनात दादा काय माहित नाही बघा, तुम्हाला दोन्ही टोक दाखवलं, एक तर भीमाशंकरचं बी दाखवलं आणि एक इंदापूरचंही दाखवलं. आणि आज श्रावणी सोमवार आहे बरोबर, आणि या श्रावणी सोमवारामध्ये आज आपण सर्वजण या ठिकाणी तरुण सहकारी आवर्जून उपस्थित राहिलेला आहेत. आपल्याला कुणालाही काय म्हणायचं नाही, आपल्याला टीका टिप्पणी कुणावर करायची नाही. आपली रास्त मागणी एवढीच आहे की मालोजी राजेंची गडी आणि यांची समाधी चांगल्या पद्धतीनं व्हावी आणि तिथं एक चांगल्या पद्धतीने ज्या सूचना आहेत त्या सूचनामध्ये बदल करून लवकरात लवकर प्रशासनाने त्याची दखल घेऊन सुंदर ही गडी आम्हाला उभा करून द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम. हम्म
आज आपल्या इंदापूर येथे मालोजीराजेंच्या गडीच्या जीर्णोद्धाराचे जे काम चालू आहे त्यामध्ये अनेक त्रुटी आहेत आणि त्या त्रुटी दुरुस्त करून एक आदर्श असं स्मारक मालोजीराजांचं व्हावं यासाठी सकल हिंदू समाजाने हा जो आज रस्ता रोको केला त्या रस्ता रोकोसाठी आज उपस्थित असलेले पिंपरी चिंचवडचे आमदार महेशदादा लांडगे आणि उपस्थित सर्व हिंदू समाजातील शिवभक्त, आता आपल्या सगळ्यांना माहिती झालेला आहे प्रमुख मुद्दा की आपण इथं का जमलोय. मला एवढंच या ठिकाणी सांगायचंय, आपण हिंदुस्थानमध्ये राहतो, आपण स्वतःला हिंदू म्हणतो समजतो आणि ज्या मालोजी राजेंनी या इंदापूरमध्ये प्राण सोडला आणि ज्या मालोजी राजांमुळे आज खर तर हे हिंदवी स्वराज आलेलं इथं शिवाजी महाराजांच्या रूपानं उभा राहिलं, त्यांनी या इंदापूरमध्ये त्यांचं जर इथं देहवासन झाला असेल तर या गडीचं त्या स्मारकात रूपांतर व्हावं एवढी माफक अपेक्षा या हिंदू समाजातील सर्व शिवभक्तांनी या.
जाऊ द्या, असू द्या, कारण का आज जास्त बोलायचं नाही दादा. दादा मला आज दादांना बोलायचं आहे, त्याच्यामुळे मी आज जास्तीत जास्त वेळ ज्यांना आपल्यापर्यंत बोलवलंय दादांना देतोय. फक्त एकच सांगतो जाता जाता की आपण हिंदू अजून एकत्रित आलं पाहिजे. आम्ही आमच्या असणाऱ्या स्मारकांचं रक्षण केलं पाहिजे, आमच्या गडकिल्ल्यांचं रक्षण केलं पाहिजे. गुरुजी सांगतात ना की आमचा आपल्याला शत्रू कोण मित्र कोण कळाला पाहिजे. एक लक्षात ठेवा, विंचवाला देवाजवळ घेऊन चालत नाही. तुकोबाराय सांगतात विंचू देवाऱ्यासी आला म्हणून काय पूजावे त्याला. अरे विंचू देवारत आला म्हणून पूजून चालत नाही. एखादा जर विंचू लय गोड वाटायला लागला तो विंचूच असतो आणि वेळा डंक मारतो. मग डंक मारणाऱ्या विंचवापासून बाजूला राहा, तेच देशद्रोही असतात, तेच जिहादी असतात. हे आम्हाला कळालं पाहिजे. आपल्या प्रत्येकाच्या पोराच्या मनामनात हे आपलं गेलं पाहिजे, तर हे आपलं रक्षण होणार आहे, अन्यथा रक्षण होणार नाही. आणि रक्षण करण्याकरता आपणच सगळ्यांनी यायचंय, आपली एकजूट दाखवायची आहे. आपण सगळे एकत्र येऊन हा मोठा अजून मोठा एवढा समाज एकत्र झाला पाहिजे की परत जिहाद्यांना सुचलं नाही पाहिजे इथं अतिक्रमण करावं का न करावं. करायचं धाडसच झालं नाही पाहिजे, काढायचं सोडाच, करायचं धाडस नाही झालं पाहिजे. एवढंच सगळे हिंदूंनी एकत्रित यावं आणि पुन्हा एकदा आपण दादांच्या मार्गदर्शनाखाली ही पुन्हा एकदा गडी आपण उभा उभारायची आणि स्मारक आपल्या तिथंच बांधायचं आहे. एवढंच बोलतो आणि मी थांबतो. जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंदू राष्ट्र.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
बस. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की जय. श्रीराम, जय जय श्रीराम, गो माता की.
आज आपण सर्वजण इंदापूरमध्ये या पवित्र भूमीमध्ये वीरश्री सरदार मालोजीराजे भोसले यांची गडी, त्याचप्रमाणे समाधीस्थळ हे व्हावं, त्याच्यावरचं अतिक्रमण निघावं आणि जो काय आराखडा या ठिकाणी तयार केलाय तो थांबून नव्यानं त्यामध्ये आपल्या शिवभक्तांना समाविष्ट करून तो नव्यानं परत लोकांपुढे आणावा अशा पद्धतीच्या मागणीसाठी आपण इथं आलेलो आहोत. मी इथे येण्याच्या अगोदर मला बऱ्याचशा कार्यकर्त्यांचे, सहकाऱ्यांचे माझ्या फोन आले. पोलीस प्रशासन एकशे चव्वेचाळीस लावले, एकशे चव्वेचाळीस लावले आणि प्रत्येक कार्यकर्त्याला बोलून नाव लिहून घेते, कार्यकर्त्याचा पत्ता घेते. माझा राहणार लांडगेवाडी महादेव मंदिराजवळ माझं पत्ता लिहून घ्या.
धर्मवीर महेश दादांचा.
आम्ही काय आम्ही आम्ही सगळेजण उघड उघड समोर जाणार आहेत. कुठला माथेफिरू सारखा रात्रीचं काळा बाजार करणारे लोक नाही आम्ही. बरेचसे माथेफिरू आपण पाहिले मध्यंतरी, लय रात्रीचे नागडे उघडे फिरतात आणि नाही नाही त्या विटंबना आमच्या महापुरुषांचे करतात. असले माथेफिरू आम्ही नाही. आम्हाला वारसा आहे मालोजी राजांचा, आम्हाला वारसा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, आम्हाला वारसा आहे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा. आम्ही समोर जाऊन दोन हात करणारे लेकरं आहोत, आम्ही मागं पुढे फिरणारे लोक नाही. त्यामुळे कुणी पण घाबरू नका. कुणाची नावं घेतली असतील, कुणाचे फोन नंबर घेतले असतील, माझा फोन नंबर पण देतो मी त्यांना, नाव पण देतो. इथे एकाही कार्यकर्त्यावर कुठलाही गुन्हा दाखल झाला नाही पाहिजे. काय गुन्हा दाखल करायचा ते माझ्यावर करा, काय गुन्हा दाखल करायचा माझ्यावर करा आणि माझी माहिती घ्या जरा, माझी माहिती घ्या. नऊशे चाळीस नऊशे चाळीस एकर सपाट केलेला माणूस आहे महेश लांडगे, नऊशे चाळीस एकर. आणि कुणाच्या बापाला घाबरला नाही. जिथं चुकतंय तिथं छाती ठोकपणे उभं राहून सांगितलंय, मला तुमच्या मतदानाची गरज नाही, मला तुमच्या मतावर निवडून यायचं नाही. ज्या इतिहासाच्या जीवावर आम्ही आजपर्यंत वाटचाल करतोय तो इतिहास टिकवण्यासाठी, तो धर्म टिकवण्यासाठी ज्या ज्या महापुरुषांनी बलिदान दिलं, आम्हाला मार्गदर्शन केलं, आम्हाला दिशा दिली, त्या दिशावर चालणारे आम्ही सगळी लोक आहोत.
इथं आल्यापासून मला प्रत्येक कार्यकर्त्यांनी सांगितलं, ज्या दिवशी माझ्याकडे पहिल्या दिवशी आले त्याही दिवशी या सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं, वीरश्री सरदार मालोजी राजांची या ठिकाणी समाधी होती, ती समाधी त्या ठिकाणी नाही आहे आणि एक आराखडा तयार झालाय आणि त्या आराखड्याच्या जीवावर एकाच ठिकाणी मस्जिदलाही रस्ता आणि त्या ठिकाणी सुशोभीकरण केलंय त्यालाही रस्ता. आज मी प्रशासनाला या निमित्ताने सांगतो, आम्हाला वीरश्री सरदार मालोजी राजांची समाधीचं स्थान आम्हाला कळालं पाहिजे आणि जो आराखडा प्रशासनाने तयार केलाय त्या प्रशासनाचा जो आराखडा आहे तो थांबवला पाहिजे आणि त्याच्यामध्ये आमच्या इथल्या लोकांना सहभागी करून त्या ठिकाणी मालोजी राजांची समाधी स्थापन झाली पाहिजे. अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी अशा प्रकारचे मोर्चे होतात, वेगवेगळ्या विषयावर होतात. या ठिकाणी आमचे सहकारी आदरणीय मंत्री नितेशजी राणे आले, आमचे सहकारी बंधू आदरणीय गोपीचंद पडळकर आले. प्रत्येक वेळेस प्रशासनाने दिशाभूल केली. प्रशासनानं आमच्या या सहकाऱ्यांना लेखी स्वरूपात काही मागण्या आमच्या मंजूर केल्या पण त्या पूर्ण केल्या नाहीत. आज तर सकाळपासून आज तर सकाळपासून अतिक्रमण काढायला सुरुवात केली. एकच मशीन दिसते मला, कोणतरी म्हणे एकच मशीन आहे. तुम्ही परत माहिती घ्या, मी अडीचशे मशीन लावल्या होत्या, अडीचशे मशीन लावल्या होत्या आणि शंभर फॉकलँड होते आणि फॉकलँड पण बारीक होते. त्याकरता माझी माहिती घ्या. मी आज इथं आलोय तर काहीतरी घेऊनच जाणार, लक्षात ठेवा. इथे यायच्या अगोदर इथे यायच्या अगोदर आपण कारवाई चालू केली त्याचं स्वागत, पण ती कारवाई जोरात झाली पाहिजे. आणि दुसरं, जे समाधी स्थळ आम्हाला सगळ्यांना अपेक्षित आहे ते समाधी स्थळ तयार झालं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी आमचे हिंदुत्ववादी कार्यकर्ते वेगवेगळ्या माध्यमातलं, मागच्या टायमाला पण तुम्ही लक्षात घ्या, मागच्या टायमाचे जसे कलेक्टर होते त्यांना विचारा, शिवसाहेब या इंदापूर शहरातले सगळे कत्तलखाने पाडायचं काम या महेश लांडगेंनी केले, लक्षात ठेवा. या महेश लांडगेंनी या सगळे कत्तलखाने पाडायचे काम केलंय. कुठल्याही हिंदुत्व कार्यकर्त्यांनी घाबरायची गरज नाही. मी विशेषतः गोरक्षकांना सांगतो, लक्षात घ्या, आपण धर्माचं रक्षण करतोय, आपण आपल्या गोमातेचं रक्षण करतोय. आणि जर खोटे केस जर आमच्या गोरक्षकांवर जर कुणी केले तर कदापिही मी सहन करणार नाही.
अजिबात सहन करणार नाही. गोरक्षण करणं हे म्हणजे काय घरात चिचुक खेळणं नाही. जे कोणी आमच्या गोरक्षकांवर खोटे आरोप करतायत, जे कोणी आमच्या गोरक्षकांबद्दल चुकीच्या बातम्या देत आहेत, चुकीच्या पद्धतीनं प्रशासनासमोर मांडणी करतायत, तर माझं त्यांना सांगणं आहे, गोरक्षण म्हणजे चिचुक करणं, चिचुक खेळणं नाही. एकदा या गोरक्षकांच्या बरोबर गोमातेचं रक्षण करण्यासाठी त्या गाडीचा पाठलाग करा, तुम्हाला कळेल गोरक्षण काय असतंय ते. ज्या वेळेस एखादा तो जिहादी कोण कुरेशी गेला आणि तिथं म्हणलं की आम्ही गोरक्षण आमचं नुकसान करते, अरे तुला काय घेणं पडले, गोमाता आहे आमची, आम्ही तिथं रक्षण करणार. आणि जो कोणी अडवाईल, ज्यावेळेस सत्तेत नव्हतं त्याही वेळी आमचे गोरक्षक रक्षण करत होते. आता सत्तेत येऊन जर आम्हाला कोणी सांगत असेल गोरक्षणावर बंदी घातली पाहिजे, अरे सोडून द्या. गोरक्षण आपल्या रक्त रक्तात आहे. कुणी गोरक्षणापासून मागं हलायचं नाही, लव जिहादपासून हलायचं नाही, लँड जिहादपासून हलायचं नाही. बिंदास जो कुणी याच्यामध्ये येईल त्याला स्थळ तसंच्या तसं उत्तर देण्याचं धाडस आपल्यामध्ये असलं पाहिजे. आज या समाधी स्थळाच्या माध्यमातून मी प्रशासनाला सांगतो, आज आम्ही इथून उठणार नाही. आम्हाला आज काहीतरी ठोस आम्हाला या ठिकाणी पाहिजे. आम्हाला जर योग्य ठिकाणी आमच्या आमच्या इच्छेनुसार ज्या ठिकाणी वीरश्री सरदार मालोजी राजांचं समाधी स्थळ होतं ती जागा दाखवायची आणि त्याच ठिकाणी समाधी स्थळ झालं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आमची आहे. अनेक ठिकाणी मला आता बरेचसे लोक बोलताना बोलले, इथल्या राजकीय जे काही नेते मंडळी आहेत त्या सगळ्यांना इथं अतिक्रमण केलेल्यांचं मतदान पाहिजे. एक लक्षात ठेवा, या नेते मंडळींना मी सांगतो, शेवटी खांद्यावर आमचा हिंदू माणूसच नेणार आहे, शेवटी खांद्यावर आमचा हिंदू माणूसच नेणार आहे. आणि कोणी अमरत्व घेऊन आले ना राजकारणात, अमरत्व घेऊन आले नाही कोणी राजकारणात. शेवटी आपला धर्म, आपला धर्म काय शिकवतो, आपल्या धर्माचं काय मार्गदर्शन आहे. अरे जर आपण आपला इतिहास आपण जप जोपला नाही, आपण जर तो जोपासला नाही, तर आपण येणाऱ्या पुढील पुढल्या पिढीला काय